बघा, एका वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही व्यापाऱ्याला वीस टक्के नफा होतो. जर छापील व मूळ किंमत यात सातशे रुपये फरक असेल तर वस्तूची मूळ किंमत किती सर? प्रश्न आम्हाला समजेल अशा भाषेत समजावून सांगा. प्रश्न पुन्हा एकदा, एका वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊनही व्यापाऱ्याला वीस टक्के नफा होतो. जर छापील किंमत व मूळ किंमत यात सातशे रुपये फरक असेल तर वस्तूची मूळ अर्थातच खरेदी किंमत किती? अगदी सहज आम्हाला समजेल अशा भाषेत प्रश्नाची सोडवण करा. ओके, लक्ष द्या. इथं छापील किंमत हा शब्द, इथं वस्तूची खरेदी किंमत हा शब्द. लेकरांनो, छापील किंमत शंभर रुपये, खरेदी किंमत सुद्धा शंभर रुपये आहे असं गृहीत धरा. आता कुठलाही व्यापारी विक्रेता वस्तूच्या छापील किमतीवर जी काही सूट देतो तेवढी किंमत तो अगोदरच वाढवून ठेवत असतो. इथं व्यापारी वस्तूच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देत आहे. वस्तूची छापील किंमत शंभर, शंभरचे वीस टक्के वीस रुपये. ही बेरीज करा, ही एकशे वीस त्यांना वाढवलेली छापील किंमत वीस टक्के सुटीसह. ओके, आता तरीसुद्धा व्यापाऱ्याला वीस टक्के नफा होतो. नफा आणि तोटा हा खरेदी किमतीवर होत असतो, लक्ष द्या. तरीसुद्धा व्यापाऱ्याला वीस टक्के नफा होतो. शंभरचे वीस टक्के म्हणजे वीस रुपये. हे नफा किती हो? वीस टक्के. या शंभरमधून हे वीस वजा करा, ऐंशी रुपये. ही झाली वास्तव काय खरेदी किंमत किंवा खरेदी किमतीचं गुणोत्तर. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? इथं छापील किंमत, इथं लिहा खरेदी किंमत एकशे वीस रुपये आणि ऐंशी रुपये हे त्या छापील आणि खरेदी किमतीचे रुपयामध्ये गुणोत्तर. याला संक्षिप्त रूप द्या. शून्याला शून्य गेला, चार तिरी बारा, चार दोन्ही आठ, तीनास दोन हे छापील आणि खरेदी किमतीचं गुणोत्तर. आता लक्ष द्या, छापील किंमत आणि मूळ किंमत यात सातशे रुपये फरक. छापील किमतीचं गुणोत्तर तीन, खरेदी किमतीचं गुणोत्तर दोन. या गुणोत्तरामधील फरक किती हो? लक्ष द्या.
या गुणोत्तरामधील फरक एक आहे. बारीक लक्ष द्या. छापील किंमत व मूळ किंमत यात सातशे रुपये फरक. छापील किंमत व मूळ म्हणजेच खरेदी किंमत. छापील किमतीचं गुणोत्तर तीन, मूळ म्हणजे खरेदी किमतीचं गुणोत्तर दोन. या गुणोत्तरातील फरक एक. हा गुणोत्तरातील एक फरक म्हणजेच छापील व मूळ किमतीमधला हा रुपयातील फरक. गुणोत्तरातील एक हा फरक म्हणजे जर का सातशे रुपये, तर प्रश्नामध्ये त्या वस्तूची मूळ किंमत विचारली. मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत. खरेदी किमतीचं गुणोत्तर दोन, गुणोत्तरातील फरक एक म्हणजे जर सातशे रुपये तर खरेदी किमतीचं गुणोत्तर दोन म्हणजे किती रुपये, असा प्रश्न करा. याचा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार लक्ष द्या. दोनचा सातशे सोबत, छेदस्थानी एकचा प्रश्नासोबत, हा अंशातील गुणाकार चौदाशे. हा गुणाकार केला नाही केला तरी चालेल. चौदाशे रुपये ही त्या वस्तूची मूळ अर्थातच खरेदी किंमत. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे.